करतो. मी सकाळीच आपल्याला सांगितलं होतं की आम्हा सर्ग सर्वांचे मार्गदर्शक खासदार, माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री राणेसाहेबांची प्रेस झाल्यानंतर मी शिवसेनेच्या वतीनं पत्रकार परिषद घेतो म्हणून असं सांगितलं होतं. पण त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त वेळ कुतूहल राहू नये म्हणून प्रेस आणि मधल्या या तासाभरामध्ये मी आणि दीपकभाई केसरकरांनी राणेसाहेबांची देखील कुडाळमध्ये भेट घेतली. राणेसाहेबांची आमची सविस्तर चर्चा झाली. सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये जे मी सांगितलं होतं की सिंधुदुर्गमध्ये महायुती करण्यासाठी आमच्याकडनं कुठचीही अडचण नाही, ही आमची भूमिका जी काल होती, जी सकाळी होती, तीच आमची भूमिका आहे. त्याच बाबतीमध्ये राणेसाहेबांशी आमची चर्चा झाली. राणेसाहेबांनी देखील सांगितलं की राणेसाहेबांचं मत देखील युतीनंच पुढे जावं अशा पद्धतीचं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की राणेसाहेब हे <clears throat> भाजपाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते वरिष्ठांशी देखील बोलतील, ते आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची देखील चर्चा करणार आहेत. आणि म्हणजे ही अतिशयोक्ती सांगत नाही, सकाळी देखील मी सांगितलं होतं की राजकारण करत असताना सिंधुदुर्गामध्ये राणेसाहेबांचा सल्ला घेणं, त्यांचं मार्गदर्शन घेणं हे क्रमप्राप्त आहे. जरी आम्ही शिवसेनेमध्ये असलो तरी ते आमचे खासदार आहेत, महायुतीचे खासदार आहेत. त्याच्यामुळं राणेसाहेबांबरोबर सविस्तर चर्चा झालेली आहे. कशा पद्धतीनं पुढं जायचं, काय जायचं या संदर्भातले निर्णय नंतर होतील. पण महायुतीच्या बाबतीमध्ये जसं आम्ही पूर्वीपासून सांगतोय आणि विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांची स्वतःची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये युती होऊन जर आपण पुढे गेलो तर भविष्यात ज्या निवडणुका येतात त्याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते सक्रियपणानं काम करतील. नाहीतर कार्यकर्त्यांमध्ये असा संभ्रम होतो की ज्यावेळी आमच्या निवडणुका असतात ज्यावेळी आमच्या निवडणुका असतात त्यावेळी आम्ही आमदार होण्यासाठी, आम्ही खासदार होण्यासाठी आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतो, आम्ही महायुतीमध्ये लढतो. आणि ज्यावेळी कार्यकर्त्यांच्या निवडणुका येतात त्यावेळी मात्र आम्ही सेपरेट लढतो आणि कार्यकर्त्यांना सत्तेपासून वंचित ठेवतो. अशा पद्धतीचं एक चित्र आणि संभ्रम आणि शंका या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तयार होतात. त्याच्यामुळे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जे सांगितले की महायुतीनं पुढे गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कालही शंका नव्हती, आजही शंका नाही आणि भविष्यामध्ये देखील शंका राहणार नाही. पण हे सगळं करत असताना point nought nought one percent हे जर घडलं नाही तर शेवटी शिवसेना म्हणून आम्हाला लढा लढावं लागेल आणि त्या दृष्टीनं आमची तयारी सुरू आहे. परंतु कुठेही हाताताईपणा किंवा कुठेही आमची अशी भूमिका नाही की आम्हाला काहीच करायचं नाही. त्याच्यामुळं आमची भूमिका ही अतिशय नम्रतेची आहे. तुम्ही त्याला नरमाईची म्हणा, नम्रतेची म्हणा, काही म्हणा, पण आमची भूमिका ही समन्वयाची आहे. समन्वय साधून सिंधुदुर्गामध्ये युती व्हावी हे जे राणेसाहेबांचं मत आहे त्याच्याशी आम्ही सगळे सहमत आहोत.